नमस्कार, आपण पाहत आहे जिल्ह्याचा number 1 news channel SBN news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. महाराष्ट्रातील पहिल्या संगणकीकृत विटा येथील अभिलेख कक्षाचं शानदार उद्घाटन. आजपासून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये मिळणार ऑनलाईन सातबारांसह विविध सुविधा. सांगली वसंतदादा कारखान्याचे कामगार आणि शेतकऱ्यांचे पैसे त्वरित द्यावेत या मागणीसाठी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं जोडे मारो आंदोलन. अजित पवारांनी राखला पुन्हा बारामतीचा गड. 39 पैकी 35 जागा राष्ट्रवादीला. पुणे आणि लातूरमधील 14 नगरपालिकांमध्ये भाजपचे सर्वाधिक नगराध्यक्ष. जाहिरातींमधून दिशाभूल केल्यानं योगगुरू रामदेव बाबांच्या पतंजली कंपनीला 11 लाखांचा दंड. इतर फर्ममध्ये उत्पादन होणारे प्रोडक्ट्स पतंजलीच्या नावाखाली विकत असल्यानं न्यायालयानं ठोठवला दंड. आणि पुणे पुसदपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या घटोडी येथील घाटात क्रुझरच्या अपघातात 3 महिला मृत्युमुखी तर 11 जण गंभीर जखमी.